आज मार्केटातून माझा फेवरेट कलिंगड फ्रूट आणला होता. हे माझा एवढा फेवरेट फ्रूट आहे ना आणि खूप ज्यूसी होता. मी सगळं खाऊन टाकला आणि त्याच्यानंतर सगळ्या घरात असंच होतं की उरलेला साल आहे ना फेकून देतात, पण त्यांना हे कधीच कळलं नाही की उरलेल्या सालापासून आपण घरी बसून टुटी फ्रुटी बनवू शकता. पण हे कसं बनवायचं आणि काय काय तिची प्रोसेस आहे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चला मग बघूया आजची व्हिडिओ.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कलिंगडापासून तुटी फुटी. तर त्यासाठी बघा एकदम कलिंगड घेतलेलं आहे. कलिंगड पहिलं कापून घेऊया आपण, असं कलिंगड कापून घेऊया. आता इथला आतला हिस्सा काढून ठेवूया एका साईडला आणि आपल्याला सालीपासून बनवायची आहे रेसिपी. आता हे कापून ठेवूया. कलिंगड कापून घेतले ते. आता काय करायचं, हे जी वरची साल आहे का नाही काढून घ्यायची, अशी चाकूने मदत ना अशी साल काढून घ्या. खाली काढून घेतले ते अशा. आता ह्याला काय करायचं, बारीक असं कापायचं. हे पहा, एवढं बारीक कापलं म्हणजे का नाही छान होतात टुटी फुटी. असं बारीक कापून घेतलंय. आता इथं बी कापून घेतलेलं होतं पहिलं. असं पाण्यात ठेवायचं म्हणजे धुवून निघतात स्वच्छ. आता धुवून घेतले बघा, साईडला पाणी ठेवलंय, पाणी बी आपलं चांगलं तापलंय. आता ह्याला एक पाच मिनिटं आपण शिजवून घेऊया. बघा शिजवून घेतलंय पाच मिनिटं, छान असं शिजलेलं आहे. आता गॅस करूया बंद आणि पाणी काढून घेऊया एका चाळणीवर. इथे घेतलंय बघा, बाउल घेतलाय, त्याच्यावर चाळून ठेवूया. आता गॅस लावून घेऊया, त्याच्यावर ठेवूया कढाई. वाटी साखर घेतल्या बघा, ते चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया साखर. दोन कप दोन वाट्या बघा पाणी हलवून साखर इगर विरगुळ पातून हलवून घेऊया.
सगळी साखर अशी विरघळलेली आहे. कुठला पाक बीक अजिबात बनवायचा नाही आपल्याला, नुसती साखर विरघळून घ्यायची आहे. आता चांगली साखर विरघळली आपली. आता गॅस कमी करायचा आहे आणि हे चाळणीत काढून घेतलं तर ह्याच्यात वतून घेऊया आपण. सावकाश वता, नाहीतर अंगावर उडील एकदम. आणि ह्याला बी जरा पाच मिनटं शि शिजवून घेऊया. हलवून एक पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटं मी शिजवून घेतले असं मस्त. आता गॅस करूया बंद आणि याला थोडंसं थंड करून घेऊया आपण. तर बघा थंड झालंय थोडंसं, जास्त काय नाही, थोडंसं थंड झालंय. आता काय करूया आपण, वाट्या घेतल्या त्या बघा, तर सगळ्या वाट्यातनी काढून घेऊया. लई पाणी. सगळ्या वाटीतनी काढून घेतले बघा. आता काय कलर घेतले ते तर त्याच्यात कलर टाकून घेऊया आपण. आता घालूया याच्यात लाल कलर, आता घालूया पिवळा कलर, टाकूया ऑरेंज कलर, आता ह्याच्यात टाकूया हिरवा कलर, आता टाकूया गुलाबी कलर. आता सगळं मिक्स कलर करून घेऊया आपण. असं कलर मिक्स करून घेतले ते किती छान झालेत बघू शकताय तुम्ही. आणि तुमच्याकडे कुठले फ्रूट कलर असले तर आणि तुम्ही वापरू शकताय. माझ्याकडे एवढेच होते म्हणून तेवढेच वापरलेले आहेत. आता ह्याला आपण पाच तास असंच ठेवूया आणि फ्रीजात ठेवलं तरी बी चालतंय. मी फ्रीजात ठेवून देते पाच तास. तर बघा पाच तास ठेवलं होतं मी फ्रीजात. आता ह्याचं पाणी काढून घेऊया आपण. एक चाळण घेतल्या, चाळणीत असं वतून घ्यायचं बघा. असं करून ना चमच्यानं सगळं असं पाणी काढून घ्यायचं आणि एका प्लेटात काढून घेऊया. आता सगळंच असंच पाणी काढून घेऊया. किती मस्त कलर आलाय बघा. बघा सगळं अशा तुटी फुटी काढून घेतले ते मी. आता ह्यांना काय करूया आपण, एक पाच तास फॅन खाली ठेवूया, छान असं वाळवून घेऊया. आता फॅन खाली ठेवूया ह्याला. तुटी फुटी बनवून रेडी आहे. किती मस्त झाले त्या बघू शकताय तुम्ही. छान असे झाले ते सगळ्या तुटी फुटी. आणि नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. बाय.